नमस्कार शेतकरी कृषी कृषीपर्व या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आपण जर या युट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे भाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेलायकॉनला प्रेस करून ठेवा आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे भाव कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा चला तर मग सुरू करूया पहिली बाळा समिती यावल जात आहे मध्यम स्टेपल आवक आवकाली एकोणावीस क्विंटलची किमानधार भेटला आहे सहा हजार दोनशे नव्वद रुपये कमाल दर आहे सात हजार एकशे तीस रुपये आणि सर्वात धरंद्र भेटला आहे सहा हजार पाचशे ऐंशी रुपये त्यानंतरची बाळा समिती आहे खामगाव जात आहे मध्यम स्टेपल आवक आवकाली तीस क्विंटलची किमान दर आहे सात हजार शंभर रुपये कमाल दर भेटले सात हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वात धरंद्र दर आहे सात हजार दोनशे पंचवीस रुपये त्यानंतरची बाधा समिती या पार्श्वनी जात आहे याच आर मध्यम स्टेपला व चौसष्ट क्विंटलची किमानर भेटला आहे सात हजार शंभर रुपये कमाल भेटला आहे सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वात रंधर भेटला आहे सात हजार एकशे पंचवीस रुपये त्यानंतरची बाजार समिती यावं जात आहे मध्यम स्टेपला व काल बावन्न क्विंटलची किमानर भेटला आहे हजार दोनशे ऐंशी रुपये कमाल भेटला आहे सात हजार एकशे चाळीस रुपये आणि सर्वात रंधर भेटला सहा हजार पाचशे सत्तर रुपये त्यानंतरची बाजार सिमत्या पार्श्वभणी जाता आहे आर मध्यम स्टेपला लाव का अठ्ठावीस क्विंटलची किमान दर आहे सात हजार शंभर रुपये कमाल दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वात धरेंद्र भेटला आहे सात हजार एकशे पंचवीस रुपये तर हे होत आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा या युट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद